शेतकऱ्यांना बळ अन आत्मविश्वास, कृषी महोत्सवाचा थाटात समारोप. नाशिक येथे आयोजित कृषी महोत्सवाचा थाटात समारोप झाला. या महोत्सवात शेतकऱ्यांसाठी आधुनिक तंत्रज्ञान, सेंद्रिय शेती व आधुनिक कृषी उपकरणांची माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाच्या समारोपाप्रसंगी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी उपस्थित राहून शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी सुरू असलेल्या उपक्रमाचे कौतुक केले. मंत्री विखे पाटील यांनी आपल्या भाषणात शेतकऱ्यांना आत्मविश्वास व बळ देण्यासाठी असे महोत्सव महत्त्वाचे आहेत असे सांगितले. मंत्री छगन भुजबळ यांनीही या उपक्रमाची माहिती उपक्रमाची स्तुती केली. या महोत्सवात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट, खासदार शोभा बच्छाव, आमदार सीमा हिरे यांच्यासह अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमाला भेट दिली. युवकांसाठी रोजगार संधी. या कृषी महोत्सवात पाचशेहून अधिक युवक युवतींनी रोजगारासाठी नोंदणी केली. त्यापैकी तीनशे त्रेसष्ट जणांना नामांकित कंपन्यांकडून नोकरी मिळण्याची संधी मिळाली. उत्साहात पार पडला महोत्सव. पाच दिवस चाललेल्या या महोत्सवात कृषी प्रदर्शन, आधुनिक अवजारे, सेंद्रिय शेतीविषयी मार्गदर्शन, बचत गटांची उत्पादने आणि विनामूल्य विवाह सोहळ्यासारखे उपक्रम राबविण्यात आले. यामुळे महोत्सवाला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. कृषी क्षेत्रातील नवकल्पनांचा जागर. या महोत्सवात कृषी परिसंवाद, गोवंश संवर्धन कार्यशाळा आणि तंत्रज्ञान प्रदर्शन यांसारख्या उपक्रमांनी शेतकऱ्यांना नवीन संधी व आधुनिकतेची दारं खुली करून दिली. या महोत्सवाने शेतकऱ्यांना प्रेरणा देत त्यांचा आत्मविश्वास वाढवण्याचे कार्य केले, असे मत मान्यवरांनी व्यक्त केले.
तेवढं आर्थिकदृष्ट्या पण सक्षम.
नाही, आता आता शक्य नाही ते.
हो
परंतु आपण जे आता नवीन दोन पर्याय आहेत, त्याला दोन दिसत आहेत. एक जे पाणी आणतो आपण गोदावरी खोऱ्यामध्ये, तो एक भाग आहे, आणि दुसरा या महापालिकेने त्यांचं वॉटर अकाउंट ऑडिट ऑडिट करून घेतलं पाहिजे की किती टक्के वॉटर आपण रिसायकलिंग करू शकतो.
हो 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 बरोबर. हां
मग ते आता ते जर तेवढा मी प्रमाणात कमी करू शकलो, हा दुसरा भाग आहे. आणि तिसरा जे एक जर वॉटर ग्रीड करू शकलो आपण, जसं मराठवाडा वॉटर ग्रीड करायचं चालू आहे, तसं गोदावरी नगर मराठवाडा नाशिकसाठी एक वॉटर ग्रीड जर झालं की ते धरणातूनच पाणी पिण्यासाठी द्यायचं, आपण जे नदीतून देतो, प्रवाहातून देतो.
हां हां
तर मला असं वाटतं की सगळ्या पाणी पुरवठा योजना जर वॉटर ग्रीडवर आणल्या आपण, तर किमान माझं थंब रूल असं म्हणणं आहे, मा माझं मत आहे की पस्तीस टक्के पाणी वाचू शकेल, जो पाण्याचा नाश होतो, आणि ते अतिरिक्त पाणी शेतीला उपलब्ध होईल, असं माझा एक हे जस्ट ते फॉर्मल इन प्रथमदर्शनी मला दिसतंय असं. पण आता याची व्याप्ती मोठी आहे, त्यामुळे आता एकदा प्रत्यक्ष ज्यावेळी अभ्यास सुरू होईल त्यावेळी पाहूया.
बरोबर. आपण बैठक घेणार आहात.
हां,
एक शेवटचा प्रश्न, आता आपण भाषणात हे पण बोललात की नाशिक हे कीटकनाशक किंवा रासायनिक खतांचं एक हब तयार होतंय.
मोठा हब होतो आहे.
हो हो काय नेमकं निदर्शनास आलं होतं?
नाही काय की जे कीटकनाशक वाप शेतीला वापरले जातात, पेस्टिसाईड, इन्सेक्टिसाईड्स आहेत, त्याचं सगळ्यात मोठं आगर नाशिक झालं आहे.
हो हो
आता मला माहीत नाही स्थिती काय, मी कृषीमंत्री असताना सांगतो त्यावेळी.
बरोबर.
त्यामुळे राज्याचं शेतीचं जे मोठं पण नुकसान झालं ह्या याच्यामुळे झालेलं आहे.
हां
केव्हा तरी. आणि सगळ्या कंपन्या बोगस आहेत, ब-, बरं बहुतेक कंपन्या निकृष्ट दर्जाचं तयार करतात, फक्त लेबल लावतात. मला वाटतं केव्हा तरी हे चित्र बदललं पाहिजे. कारण मला वाटतं या सगळ्या कंपन्याची जी लोकं आहेत किंवा जे काही त्याच्यामध्ये स्टेक होल्डर्स आहेत त्यांनी हा विचार केला पाहिजे की आपण राज्यातल्या शेतकऱ्यांचा आणि राज्यातल्या जनतेच्या शेती शेतीचं नुकसान करतो आणि राज्यातल्या जनतेच्या आपण जीवाशी खेळतोय.
या सध्याचे
साहेब, कारवाई होत नाही, पण गेल्या अनेक वर्षांपासून तीच परिस्थिती आहे. असे मोठे मोठे कंपन्यांचे कुठेतरी लिंक नाही नाही कुठेतरी लिंक असतात.
मग आता मी बोललो तुमच्या माध्यमातून <laughs> आहे, बरोबर आहे.
अं, म्हणजे गव्हर्नमेंटकडनं जे कारवाई अं, म्हणजे आतापर्यंत अं, एकूणच व्हायला पाहिजे होतं ते झालेलं नाही.
नाही, म्हणून जैविक खतांचा वापर वाढवणं आणि सुदैवानं तुमच्या जिल्ह्याला आता कृषी मंत्रिपद दिलं ना मी आता. <laughs>
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.